So hey guys, good morning. तर स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणि तुमच्यासाठी एक मी नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे, तर नक्कीच बघत राहा आणि एन्जॉय करा. सो फायनली आज आमचा एक सॉन्ग येतो आहे आणि त्यात मी बॅकग्राऊंड डान्सर आहे. तर जाऊया, शूट करूया आणि डान्स करू. तर जाऊया. तर खूप खूप वेळ पण झाला आहे मला, तर आता निघतो मी. भेटूया आता डायरेक्ट शूटच्या लोकेशनवरती. तोपर्यंत बाय.
1 hour later.
सगळी पोरं आलेत आणि सगळी पोरं आपले गणपती पूजनला जमलेत आणि आपले इथं आपले गणेश मंदिर जुमापट्टी नेरळ इथं सगळी जमलेत पोरं. इंट्रो आपण सगळ्यांचा नंतर घेऊ, करून सध्यापुरते आपण गणपतीची पूजा जॉईन करूया आणि चला बघूया. सो हे गाईज, तर आता किती झाले? 12:30 आणि अजून आमचा शूट चालू झाला नाही आणि होईल आता थोड्याच वेळात. आणि इकडे बघू शकता तुम्ही, चूल करतात ते. हे बघा, जेवणाची सोय करतात. आपला गणेश खूप होईल आता, जेवणाची सोय करतात आणि थोड्याच वेळात आपला शूट पण चालू होईल. आणि हे आमचे गाण्याचे हिरो राजेश वाघे.
हाय मित्रांनो, सपोर्ट करत राहा आपल्या सागर दादाला.
<laughs> तर आपला लवकरच सॉन्ग येईल आणि सगळ्यांनी यूट्यूबला आपले सबस्क्राईब करा.
हॅलो.
तर अजून पोरींचा अजून मेकअप झाला नाही, तर तोपर्यंत इथे येईपर्यंत आपण थोडी प्रॅक्टिस करू. चला तर तुम्ही पण चला. तर बघू कसं शूट होतं कसं नाही आणि ते होईल नक्कीच. I hope की चांगलं हो. प्रॅक्टिस तर खूप केले आणि जमेल जमेल, होईल, चांगलं शूट होईल. सो गाईज, आता थोड्याच वेळात शूट चालू होईल आणि बघू शकता, हे बघा, जेवणाची सोय करताना पाठी घेऊन आले ते. तर शूट चालू झालंय आणि मी तर खूप एक्सायटेड होतो आणि बघत तर होईल. चला तर बघूया. सो हे काय थोडाफार शूट झालं आहे, ते लोकेशन चेंज होणार आहे. आता डायरेक्ट गावात जाणार आहे. तर किती आता 3 वाजले, भूक पण लागली, जेवण घेतो आता. चला, पंगत पडलेले आहे, पंगत पडले आणि थोडे तिथनं लोकेशन चेंज होईल. सर भेटूया थोड्या वेळाने. बाय.
लेकिन एक सेकंड.
बाजारात मला हा तू.
आमचे रिहर्सल तरी बहुतेक झाले आणि शूट पण अर्धं गाणं शूट झाले आणि प्रॅक्टिस करून पण दमलो आहे आता. बघू शकता खूप दमली पण. आणि होईल 2-3 दिवसात शूट होईलच पूर्ण सॉन्ग. येईल लवकर तुमच्या भेटीला तोपर्यंत.
टक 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 कवाले रे.
नीट रे करा, एकदाच गाडी
हा, एवढी फास्ट
हा
येईल ती.
नाही, ती एवढी फास्ट येत होती तरी पण. त्याच्या छातीत
शेजारीन बाई तुमची टीव्ही अन सोराला हेरो.
शूटचा ट्रेन चालू आहे आणि बघू शकताय शिकवून आवाज येतो. तर आज शूट झाले अर्धे आणि उद्या होणार आहे अर्धे. तर भेटूया उद्या आणि सॉन्ग आपला कंप्लीट करूया आणि एन्जॉय करू. आणि तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि एन्जॉय करू, मस्त मजा करू, घेऊ कंप्लीट पूर्ण करून घेऊ. टाटा.
The next day.
तुम्ही बघू शकता शूट चालू आहे आणि इंट्रोचा शूट चालू आहे आणि आम्ही सुद्धा इंट्रोमध्ये आहोत. आणि बघू शकता कॅमेरामॅन आणि
हा तन्वी दाखव.
से गाईज. तर आता मी आहोत तलवडेवाडी. तर इथली शूट आता झाले कंप्लीट. आता इथनं जाऊ थोड्याच वेळात नेक्स्ट लोकेशन आहे तिथे. हे आमचे कोरिओग्राफर सर रामदास सर आणि हे आमचे शूटचे हिरो, सॉन्गचे हिरो.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा.
माझं वेगळं आलंय.
आणि पुढचे सॉन्ग पण तुम्हाला चांगले चांगले बघायला मिळतील.
थांब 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 थांब.
लाईक करा आणि शेअर करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. आणि खूप चांगलं सॉन्ग आहे आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि प्रेम द्या आमच्या सॉन्गला.
या सॉन्गची लिंक मी
क्या क्या बोला तूने?
कमेंट डिस्क्रिप्शनमध्ये देईनच, नक्की बघा आणि खूप खूप प्रेम द्या. तुमची सपोर्टची गरज आहे आम्हाला. चला तर भेटूया नेक्स्ट लोकेशनमध्ये. बाय. तर आमचं दुसरं लोकेशन आहे आता नेरळ मार्केट आणि बघू शकताय शूट चालूसुद्धा आहे.
तर इथं होतील 2-3 सीन आणि नंतर इथनं पण लोकेशन चेंज होईल, परत जाणार आहेत नदीकाठी. तर शूट आता करूनच घेऊ आणि चला भेटूया थोड्या वेळाने. आणि शूट पण करायचे आहे. तर सो गाईज, तर आता बाजारातलं शूट पूर्ण झालं आहे. तर आता भेटूया नेक्स्ट लोकेशनवरती. तर चला भेटूया, टाटा. सो हॅलो गाईज, तर बघू शकता आमचा न्यू लोकेशन नेरळमध्येच आहे, पण त्या पण साईडला आहे जरा. नेरळचा तलाव बघू शकता हे आणि भारी लोकेशन. आणि इथं आता आपला डान्स होईल, ॲक्टिंगसुद्धा आहे. तर चला घेऊया आणि शूट चालू करूया.
जोरात.
1 hour later.
So guys, so finally आमचा सॉन्ग कंप्लीट झाला आहे.
ए नाचा नाचा. हो हो, जोरात जोरात.
अरे तू हो या ना साहेब. नाही नाचलो आम्ही.
Very good.
अरे
हा.
या या.
मारून.
परत परत तन्वी ये.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।